राजकारणातला एक स्वच्छ चेहरा म्हणजे मनोहर पर्रीकर होता आणि या, या चेहऱ्याचं आज निधन झालंय, काय भावना व्यक्त कराल?
मी एक तर पहिल्यांदा त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. अतिशय कमी वयामध्ये त्यांचे दुःखद निधन झालेलं आहे आणि अतिशय कमी वयामध्ये त्यांना गोव्याचं मुख्यमंत्रीपद आणि देशाचं संरक्षण मंत्रीपद आणि पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून ते परत आले. एकेकाळी तर ते भारताचे अध्यक्ष होतील असं भाकीत केलं गेलं. भारतीय जनता पक्षामधलं एक रायझिंग स्टार म्हणून त्यांचं वर्णन केलं जायचं आणि ते एक इंजिनियर असल्यामुळे चांगले प्रशासक होते, स्पष्ट वक्ते होते, त्यामुळं गोव्यामध्ये ते लोकप्रिय होते आणि गोव्याच्या त्यांच्या कारकिर्दीमुळं पंतप्रधानांनी त्या थेट संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला नेलं. त्यांची संरक्षण मंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये बरेच काही महत्वाच्या घटना घडल्या आणि त्या घटनांचे साक्षीदार मनोहर पर्रीकर होते. मग ते पुन्हा गोव्याला परत आले. दुर्दैवानं त्यांना एक दुर्धर आजारानं घेरलं, त्याच्याशी त्यांनी पूर्ण ताकदीने लढा दिला, परंतु शेवटी त्यांचा यशस्वी ठरले नाहीत आणि जवळजवळ त्रेसष्ट वर्ष वयामध्ये त्या आपल्याला सर्वांना सोडून गेलेले आहेत. आमचे जरी पक्ष वेगळे असले, विचार वेगळे असले तरी एकमेकाबद्दल आदर असायचा, असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. मी त्यांच्या आत्म्याला त्यांच्या श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांचं ईश्वर ताकद देईल हा आघात सहन करण्याची अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. पृथ्वीराज चव्हाण आपल्या सोबत होते. एक चांगला सच्चा राजकारणी आणि इंजिनिअरिंगचा आपल्या राजकारणात आपल्या प्रशासनावर पकड ठेवणारा असा हा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.